संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. अंकलखोप येथे बाबासाहेब आंबेडकर यांना अडुसष्टवे महापरिनिर्वाण दिनी अभिवादन. अंकलखोप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध मान्यवरांनी स्मृतीस्थळाला भेट देऊन अभिवादन केलं. वंचित माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर रोजी हजारो अनुयायांनी अंकलखोप तालुका पलूस येथील बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळास अभिवादन केलं. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अंकलखोप तालुका पलूस येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत. त्यामुळे सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी पहाटेपासूनच सांगली जिल्हा तसेच जिल्ह्याच्या बाहेरील भीम अनुयायी मोठ्या संख्येने अंकलखोपमध्ये आले होते. भीम अनुयायांबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय नेते मंडळींनीही बाबासाहेबांना अभिवादन केलं. सकाळी लहान मुले, मुली, महिलांनी त्रिसरण पंचशिला ग्रहण करून अभिवादन केलं. आमदार डॉक्टर विश्वजित कदम, अंकलखोपचे सरपंच राजेश्वरी सावंत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी स्मृतीस्थळास भेट देऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी येणाऱ्या सर्व अनुयायांची भोजन व इतर व्यवस्था जय भीम मित्रमंडळ व ग्रामपंचायत अंकलखोप यांच्या वतीनं करण्यात आली होती. दिवसभर परिसरातील वातावरण भीममय झालं होतं. सर्वत्र निळे वादळ आल्याचे जाणवत होते. अंकलखोप बरोबरच भिलवडी, माळवाडी, नागठाणेसह परिसरामध्ये मोठ्या विनम्रतेने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं.